गेल्या 2 आठवड्यापासून धोधो कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होते. त्यामुळे शिरोळ तालुक्याला महापुराचा वेढा पडला असून पंचगंगा नदीचे पाणी कुरुंदवाड शहरातील अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरले. दरम्यान शनिवारी मध्यरात्रीनंतर कुरुंदवाड येथील स्वागत कमानीजवळ शिवतीर्थ येथे अनवडी पंचगंगा नदीचं पाणी रस्ता ओलांडून रस्त्यावर पाणी वाहू लागलं. तसेच कुरुंदवाडमधून बाहेर जाण्याचा मार्ग बंद होणार याची धास्ती घेऊन 60% नागरिक बाहेर स्थलांतरित झालेत. कुरुंदवाड शहरात पुराचं पाणी येणार म्हणून अनेक कुटुंब घरातील साहित्य सुरक्षित ठेवून रिकामे केलं, तर शहरातील अनेक व्यावसायिकांनी आपल्या दुकानातील साहित्य सुरक्षित ठेवून दुकानही रिकामी ठेवली. तसेच येथील नगर परिषदेच्या वतीनं पूरग्रस्त नागरिकांसाठी 6 ठिकाणी निवारा शेड करून पूरग्रस्त नागरिकांसाठी दोन्ही वेळेचं चहा जेवण देण्यात येत आहे. दरम्यान 2 दिवसांपासून पाऊस ओसरल्यामुळे कुरुंदवाडकरांना दिलासा मिळाला असून सध्या पुराच्या पाण्याची पातळी स्थिरावली आहे. पाण्याची वाढ नाही, त्यामुळे सोमवारपासून पूर ओसरण्याच्या मार्गावर असून मंगळवारपासून बाहेर गेलेले नागरिक पुन्हा शहरात दाखल होतील अशी शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.